बाबासाहेबांची मोटार भरधाव वेगाने रस्त्यावरून जात होती आणि मध्येच पनवेल या ठिकाणी त्यांनी आपली मोटर थांबवली आणि आपल्या सहकाऱ्याला पाणी आणायला सांगितलं. तर बाबासाहेबांचा सहकारी जवळच असलेल्या हॉटेलमध्ये जाऊन पाणी मागू लागला. तेव्हा हॉटेल मालकाने विचारले, पाणी कोणासाठी हवं? तेव्हा त्यांनी सांगितलं की बाबासाहेबांना पाणी हवंय. आणि असं म्हटल्याबरोबर तो हॉटेलवाला माणूस म्हणाला, म्हाराला पाणी मी देणार नाही. आणि त्या सहकाऱ्याला फार वाईट वाटलं आणि त्यांच्याशी ही चर्चा चालू असतानाच जवळच असलेला सोनबा येवले बाबासाहेबांचा अनुयायी तो तिथेच उभा होता आणि त्याला कळलं बाबासाहेबांना पाणी हवंय. त्यांना ऐकल्याबरोबर क्षणाचा विलंब न लावता तो आपल्या घरी गेला पाणी घेऊन येण्यासाठी. आणि तो घरी जाऊन माठ भरून पाणी घेऊन आला बाबासाहेबांसाठी. पण तो तिथं पोचला तोपर्यंत बाबासाहेब तिथे नव्हते. बाबासाहेबांची मोटर तिथून निघून गेली होती. आणि तो सोनबा येवले बघितलं त्यानं, खूप हताश झाला, त्याला खूप वाईट वाटलं, पण तो हिंमत हरला नाही. ज्या अर्थी बाबासाहेब ह्या रस्त्याने आज आले त्या अर्थी बाबासाहेब आज ना उद्या पुन्हा या रस्त्याला येतील आणि माझ्या हातून पाणी पितील. अगदी याच एका भाबड्या आशेवर तो सोनबा येवले रोज माठ घेऊन, पाण्याचा भरलेला माठ घेऊन तिथं रस्त्यावर थांबायचा आणि बाबांची वाट बघायचा, बाबा येतील, बाबा येतील. असा एकही दिवस न चुकता तो रोज नियमितपणे पाणी घेऊन त्या रस्त्यावर थांबायचा सोनबा येवले. तो थकला, कालांतराने थकला, खूप शिनला, पण बाबासाहेब नाहीत आले. आणि काही दिवसानंतर तिथेच ज्या ठिकाणी पाणी घेऊन बसला होता त्याच ठिकाणी सोनबा येवले नावाच्या या बाबासाहेबांच्या अनुयायाचा जीव गेला. निष्ठावंत अनुयायाचा तिथं प्राण गेला. म्हणजे त्यांनी थोडक्यात हारला तो, बाबासाहेब आले नाहीत म्हणून त्यांनी प्राण सोडला. तर असा हा आपला भोळा बाबडा निष्ठावंत सोनबा येवले, बाबासाहेब आले नाहीत म्हणून त्यांनी प्राण सोडला. त्या सोनबा येवलेच्या नावाने ही जी पानपोई दिसतंय, पानपोई केंद्र, कोणी बिना पाण्याचं माघारी जाऊ नये या ठिकाणाहून. आणि म्हणून आज ती सोनबा येवले या नावाची पानपोई आपल्याला या पनवेलच्या थांब्यावर बघायला मिळते. धन्यवाद.